महेंद्र शेठ यांचे विश्वासू शिलेदार आणि वदप ग्रामपंचायतचे सरपंच जी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नेताजी संघ वदप यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कबड्डी स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपला सर्वांचे आवडते नेते आणि कर्जत खलापूरचे लोकप्रिय उमेद आमदार महेंद्रजी थोरवे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय भाई गायकर पंचायत समितीचे उपसभापती मनोहर शेठ थोरवे माझे मित्र पंकजजी पाटील आदरणीय सुरेशदादा पाटील सनी चव्हाण व्यासपीठ उपस उपस्थित असलेले गणेश पालकर त्याचप्रमाणे रोहित पाटील यांची सर्व टीम त्यांचे सर्व सहकारी सन्मान्य व्यासपीठ या ग्रामपंचायतच्या सरपंच राखीताई पाटील आणि उपस्थित सर्व कबड्डीप्रेमी मित्र आणि सर्व खेळाडू मित्रांनो कबड्डी हा आपल्या तालु तालुक्यातून एक तालुक्यातील एक तालु मातीतला रांगडा असा खेळ खऱ्या अर्थानं कबड्डीचं वैभव कबड्डीचं महत्त्व टिकवण्याचं काम आपल्या कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून सर्वांनी केलं असेल क्रिकेटप्रमाणे जेवढं वलय कबड्डीला हवं तेवढं कबड्डीला ज कबड्डीला जरी मिळत नसेल परंतु कबड्डी या खेळामध्ये असणारं सातत्य खेळाडूचं एकाग्रता खेळाडूचं त्या कबड्डीसाठी असणारं शरीरएष्टीसाठी करणारी सर्व मेहनत या साऱ्या गोष्टींमध्ये जर आपण बघितलं तर कबड्डी खेळायची विशेष आवड या ठिकाणी निर्माण होते आणि आपला वाढदिवस सार्थकी लागावा आपल्या तालुक्यातील खेळाडूंना कबड्डीपटूंना आपलं कसब दाखवण्याची संधी मिळावी या दृष्टीनं रोहितजींनी या ठिकाणी या स्पर्धेचं चांगलं असं आयोजन केलं आहे योगायोगानं या ठिकाणी उपस्थित राहता आलं खरं तर एका राजकीय व्यासपीठ नाही परंतु आमदारसाहेब या ठिकाणी उपस्थित असल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमाला आपण बघतो की नेहमीच कुठेतरी एक वेगळ्या प्रकारचा असा एक मजा आली असते आत्ताच या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं कर्जतच्या पोलीस ग्राउंड एका कार्यक्रमात उपस्थित झाल्यानंतर या कार्यक्रमालासुद्धा या ठिकाणी सोबत येण्याचं त्या ठिकाणी ठरल्यानंतर आल्यानंतर या ठिकाणचं खऱ्या अर्थानं कबड्डीसाठी असणारं सारं माहोल खूप सारं मनाला आनंद देऊन गेलं आपण सारेजण या ठिकाणी बघतो आहे की आमदार साधना साहेबांनासुद्धा त्यांच्या सेकंड इनिंगसाठी त्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये कसोटीप्रमाणे किंवा वन डेप्रमाणे जरी आपलं गेम दाखवला असेल पुढच्या या स नवीन कारकिर्दीमध्ये त्यांच्या त्यांच्याकडनं ट्वेंटी ट्वेंटी जसं आय पी एल असतं त्याप्रमाणे चांगलं विकासात्मक कामाचं विजन डोळ्यासमोर ठेवून आमदार साहेबांनी तालुक्याच्या मतदारसंघाच्या विकासासाठी तालु विकासा सर्वार्थानं प्रयत्न करावेत आणि आपल्या सर्वांना विकासाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं कसं अधिक चांगल्या प्रकारे दाखवा दाखवावं अशा मनापासूनच्या शुभेच्छा देतो मी रोहितजींना सुद्धा या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आपल्या हातून आपल्या